कन्नड तालुक्यातील नाचनवेल कोपरगाव ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत ग्रामसभा सरपंच काशीबाई थोरात यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. ग्रामस्थ, शेतकरी बांधव, कृषी संजीवनी समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ग्रामसभेच्या माध्यमातून कृषी संजीवनी प्रकल्पाचे उद्दिष्ट, शाश्वत शेतीचे महत्त्व, मृदू आणि जलसंधारणाचे उपाय तसेच शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध बाबींची माहिती आणि मार्गदर्शन उपकृषी अधिकारी दीपक बिरारे यांनी दिली आहे. या ग्रामसभेमध्ये गावाचा सूक्ष्म नियोजन आराखडा सादर करण्यात आला आणि त्याला ग्रामसभेच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. गावातील शेत जमिनीच्या आरोग्य पत्रिकेवर आधारित सुधारात्मक उपाय, हवामानावर आधारित आणि वातावरणातील घटकातील बदल, तंत्रज्ञान आणि शेती यावर सविस्तर मार्गदर्शन सहाय्यक कृषी अधिकारी निलेश काळे आणि विलास देसले यांनी केलं. या ग्रामसभेला ग्रामसेवक, सरपंच आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थितांनी प्रकल्पाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सहकार्याचं आश्वासन दिलं आहे. ग्रामसभेच्या शेवटी कृषी विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या खरीप हंगाम मोहिमा यावर मार्गदर्शन करण्यात आलंय आणि शेतकऱ्यांच्या शंकांचं निराकरण करण्यात आलंय आणि प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. M C N news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.